जिल्ह्याचा प्रश्न मिटेल. बीड जिल्ह्यामध्ये गरिबी या या सर्वसाधारण लोक आहेत, यांच्यासाठी सुद्धा काहीतरी काम करायचं म्हणलं तर बीड जिल्ह्यामध्ये खाजगी व कॉर्पोरेट रुग्णालयाची कमतरता कमी आहे. याच्यासाठी तिथं आपल्याला शासकीय व्यवस्था देणं गरजेचं आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्याचं ठिकाण असून आपल्या मायबाप सरकारने एक योजना घोषित केली की ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की जिल्हा तिथं वैद्यकीय महाविद्यालय शासकीय होईल, पण मागच्या काळापासून माझा बीड जिल्हा मॅम तिथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालं नाही आहे, त्याच्यामुळं तिथं शासकीय महाविद्यालय झालं पाहिजे ही माझी मागणी आहे.
माननीय सदस्य, complete करिए, please.
आणि बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेला माझ्या जिथं एक माझ्या तालुक्यामध्ये स्त्री रुग्णालयसुद्धा जिल्ह्याच्या ठिकाणी नाही आहे, स्त्री रुग्णालयाची सुद्धा आवश्यकता आहे मॅम. एवढंच नाही तर माझ्या सर्व कॉन्स्टिट्यूटमध्ये जे काही कर्मचाऱ्याची कमतरता आहे, ही कमतरता भरून काढण्यासाठी आपण सर्वांना आदेशित द्यावा आणि विशेष पॅकेज देऊन मला महाविद्यालय, आमच्या शासकीय महाविद्यालय माझ्या जिल्ह्याला द्यावा, एवढी माझी आपल्याला कळकळीची विनंती. मी शेवट.